नमस्कार, Parbhani न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर आक्षेपार्ह अश्लील पोस्ट केल्याबद्दल ओबीसी महिलांच्या वतीने तीव्र शब्दात या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी पोलीस अधीक्षककडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांच्याबाबत अभि तळेकर पाटील, राहणार पाचेगाव, यांनी फेसबुकवर, इंस्टाग्रामवर केलेल्या अश्लील व आक्षेपार्ह पोस्टमुळे जिल्ह्यातील सर्व महिलांच्या भावना दुखावल्या असून त्या महिलांनी निषेध केला आहे. जिल्हा प्रशासनाने दिलेल्या निवेदनावर प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुले, वंजारी सेवा संघटना, सो छाया मोगले, सुनीता महेश घुगे, ओबीसी जिल्हाध्यक्ष उषा मुंडे, जिल्हाध्यक्ष शकुंतला मठपती, विजया कातकडे, ओबीसी शहर प्रमुख डॉक्टर पुष्पा अनिलराव मुंडे, डॉक्टर सुनील जाधव, दिगंबर जाधव, सौ विद्या उत्तमराव इघारे, NI Kale, Samta Parishad Subhash Panchal, Vishwakarma Samaj Mukund Nand, Akhil Bharatiya Bahujan doctor Anant Shah Ghuge, Harihar Vanje आदींनी यावेळी उपोषण निवेदन दिले आहे.
आम्ही इथं सर्व महिला आणि OBC सर्व पदाधिकारी कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन द्यायला आलो आहे. आमच्या OBCच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल अतिशय अश्लील भाषेमध्ये इंस्टाग्रामवर, फेसबुकवर पोस्ट करण्यात आलेली आहे. असं कोणाच्याही बाबतीमध्ये असं घडायला नाही पाहिजे, कारण की कसं आहे, सोशल मीडियाचा इतका चुकीचा वापर आणि इतकं अश्लील खालच्या भाषेमध्ये जाऊन जर वक्तव्य होत असेल तर आमचं हे प्रशासन काय करत आहे? त्यामुळं आज आम्ही सर्व OBC पदाधिकारी व महिला पदाधिकारी तीव्र निषेध करत आहोत आणि म्हणून आज आम्ही इथं निवेदन द्यायला आलो. याचा प्रशासनाने दखल घ्यावी आणि हे जिथून होते ते ताबडतोब यांना काहीतरी अशी शिक्षा करावी जेणेकरून पुन्हा कोणी पोस्ट करताना विचार करेल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.